सोनके, तालुका कोरेगाव येथे खासदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनातून व कोरेगाव तहसीलदार यांच्या सहकार्यातून महाराजस्व अभियान अंतर्गत लोकसेवा कॅम्प यशस्वीरित्या संपन्न झाला. या कॅम्पच्या माध्यमातून सोनके ग्रामस्थांच्या विविध शासकीय कामांना गती मिळाली. हे अभियान यशस्वी करण्यासाठी महाराजस्व अभियान दिशा समितीचे सदस्य कैलासराव धुमाळ, सागर जगताप, दत्तूभाऊ धुमाळ, सतीश धुमाळ, मंगेश धुमाळ, संभाजीराव धुमाळ, धनंजय धुमाळ, राहुल धुमाळ आदींनी विशेष परिश्रम घेतले. सोनके गावातील जनतेच्या विविध कामांसाठी गौरव माने, पुरवठा निरीक्षक, कोरेगाव तहसील कार्यालय, महेश सावंत, सहाय्यक पुरवठा विभाग, राहुल नाले, तलाठी, जयंत पवार, कृषी अधिकारी, महेश शिंदे, पी एम किसान सहाय्यक, पांडुरंग वरपे, पिंपोडे बुद्रुक येथील प्रमोद चव्हाण, महाई सेवा केंद्र, अक्षय साळुंके, महाई सेवा केंद्र आदी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले. आयोजित करण्यात आलेल्या या कॅम्पमध्ये नवीन रेशन कार्ड काढणे, रेशन कार्डमधील नावे कमी करणे व वाढवणे, आधार व पॅन कार्ड काढणे, हयातीचा, उत्पन्न व रहिवासी दाखला, संजय गांधी दिव्यांग योजना व पेन्शन योजना, संजय गांधी विधवा परित्यक्ता योजना, श्रावणबाळ योजना, कृषी विभागाची माहिती यांसारख्या विविध शासकीय सेवांचा लाभ नागरिकांना देण्यात आला. या कॅम्पला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एका छताखाली विविध सेवा उपलब्ध झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
आपण अ, माननीय आपले खासदार नितीन काका पाटील आणि आमचे कोरेगावचे सन्मान्य तहसीलदार संगमेश डॉक्टर संगमेश कोदे साहेब कोडे साहेब यांच्या संयुक्त माध्यमातून आपण या ठिकाणी अ, प्रामुख्याने कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागामध्ये आपण गावोगावी कॅम्प आयोजित करत आहोत. पहिला कॅम्प करंजखोप या ठिकाणी झाला, दुसरा मंगळवारी मागच्या मंगळवारी नांदोळ येथे कॅम्प झाला आणि आज आपण सोनके या गावामध्ये आलेलो आहोत. ह्यामध्ये सर्व ग्रामस्थांच्या ज्या अडचणी आहेत किंवा कुणाला रेशनिंग कार्ड नवीन काढायचं आहे, रेशनिंग कार्डवरची नावं कमी करायची आहे, रेशनिंग कार्डवरची नावं वाढवायची आहे, कुणाला आधार कार्ड काढायचं आहे, पॅन कार्ड काढायचं आहे, कुणाची पी एम किसान कृषी विभागाची काही लोकांची अडचण आहे की त्यांना हप्ते मिळत नाही, ते का हप्ते मिळत नाहीत, रेशनिंग कार्डची काय नक्की अडचण आहे, हे सगळे प्रश्न जाग्यावरती सुटावेत. कारण हा फार मोठा प्रश्न आम्हा सगळ्यांना भेडसावत होता. म्हणून गावातल्या गावात लोकांची सोय व्हावी. कारण इथून जर का कोरेगावला जायचं म्हटलं तर प्रत्येक शेतकऱ्याला हजार दीड हजार रुपये खर्च येतोय, जायचं यायचं, त्या ठिकाणी अधिकारी भेटले न भेटले पुन्हा तो माघारी येतो, पुन्हा ते दोन तीन हेलपाटे होतात. हे सगळे थांबवण्याकरता आम्ही तहसीलदारांना विनंती केली, नितीन काकांनी त्यांना सांगितलं, आम्ही सांगितलं की आपल्याला अशा जे गावोगावी आपण कॅम्प आयोजित करूया, म्हणून आम्ही त्या माध्यमातून हे गावोगावी कॅम्प आयोजित करत आहोत. तहसील कार्यालयाचं या ठिकाणी फार मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. ह्या ठिकाणी सी एस सी सेंटरचे जे पिंपोडचे दोघंजण आहे साळुंके साहेब आणि चव्हाण हे सुद्धा या ठिकाणी येऊन विनामूल्य सेवा देत आहेत आणि त्यामुळे सगळे गाव प्रश्न गावातल्या गावात ह्या ठिकाणी ह्या कॅम्पच्या माध्यमातून सुटले जात आहेत. त्याच्याबद्दल मला आज या ठिकाणी खूप आनंद होतोय.
या अभियानामध्ये प्रामुख्याने आम्ही शिधापत्रिकेसंबंधित कामं करणार आहोत. पुरवठा शाखेमध्ये व शिधापत्रिकेसाठी ज्या काही अडचणी येतात, ल लाभार्थ्यांच्या बऱ्याच वेळेला मागणी असते की आम्हाला अन्नधान्याचा लाभ मिळत नाही किंवा शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवायचं आहे, कोणाचं नाव कमी करायचं आहे, शिधापत्रिका विभक्त करायची आहे, अशा विविध जी काही कामं असतात शिधापत्रिकेसंबंधी ती कामं आज आपण सोनके इथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित राहून करणार आहोत.
या ठिकाणी कैलास धुमाळ करंजखोप यांची सातारा जिल्हा दिशा कमिटीवर निवड झाल्यानंतर त्यांनी या रा महाराजस्व अभियान राबवण्यासाठी स्वतः जास्त लक्ष घातलेलं आहे आणि प्रत्येक मंगळवारी उत्तर कोरेगावमधील जी जी गावं आहेत, ज्या ज्या गावाचे प्रश्न प्रलंबित आहेत, म्हणजे त्यांनी सांगितलं की या ठिकाणी रेशनिंग कार्डचे काय प्रश्न असतील किंवा स्वाभिमान आयुष्यमान भारत योजनेचे काही असतील किंवा लोकांना ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या अडचणी गावच्या लेवलला सुटावे यासाठी त्यांनी हा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अशा पद्धतीचे कार्यक्रम प्रत्येक गावात जर आयोजित केले तर जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांचे प्रश्न या ठिकाणी सोडवले जातात आणि लोकांना जो त्रास आणि काय प्रलंबित ही कामं वर्षानुवर्षे जी राहिली जातात ही कामं सोडवण्याचं काम या ठिकाणी शासनाच्या वतीनं जे चालू केलेलं आहे.
त्या माध्यमातून लोकांची चांगल्या पद्धतीची कामं, मग त्या ठिकाणी पी एम किसान योजना असेल, रेशनिंग कार्डचं असेल किंवा ज्यांची नावं कमी करायची आहेत त्यांना नावं वाढवायची आहेत किंवा ज्यांचे रेशनिंग कार्ड खराब झाले आहेत, असे विविध प्रश्न या ठिकाणी या माध्यमातून सोडवले जातात. हा शासनाचा खरंच चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा त्यांना फार मोठं सहकार्य या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी हा कॅम्प घेतला त्याबद्दल सर्व म तहसीलदार आणि त्यांचे सर्व सहकारी, त्या सर्व सहकाऱ्यांचं म्हणजे त्या ठिकाणी माने साहेब असतील, वेगवेगळ्या डिपा डिपार्टमेंटची म्हणजे आरोग्यसेवा असेल, कृषी सेवा असेल, पी एम किसान योजनेसाठी सुद्धा काही यंत्रणा या ठिकाणी सर्व आलेल्या आहेत. या सर्व लोकांचं मी मनापासून कौतुक करतो आणि चांगल्या पद्धतीचा हा कॅम्प या ठिकाणी होतोय. लोकांचे प्रश्न चांगल्या पद्धतीनं मार्गी लागतील. मी मनापासून ह्या सर्व लोकांना धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सोनके या गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सर्वसामान्य माणसांच्या छोट्या मोठ्या कामाच्या संदर्भात याच ठिकाणी तोडगा निघावा या संदर्भामध्ये महाराजस्व अभियान शासन आपल्या दारी या संदर्भानं या ठिकाणी रेशनिंग कार्डमध्ये नावं वाढवणं, रेशनिंग कार्डची नावं कमी करणं, अन्य पी एम किसान योजनेच्या संदर्भातल्या काही अडचणी असतील सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी समाजाच्या की ज्यांना तालुका पातळीवर जाऊन या ठिकाणी काम करण्यापेक्षा याच ठिकाणी गावामध्ये शासकीय व्यवस्था उभी करून या ठिकाणी त्यांची कामं सर्वसामान्य माणसाची व्हावीत या दृष्टिकोनातून या आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय नितीन काका पाटील आणि आमदार साहेब फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी अशा प्रकारच्या महाराजस्व अभियानाची उत्तर कोरेगावमध्ये त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कोऑर्डिनेटर म्हणून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलासजी धुमाळ साहेब, माजी कृषी अधिकारी यांचाही या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करेन. या सर्व गोष्टी करून सर्वसामान्य माणसाच्या अडीअडचणी गावच्या पातळीवरच निर्लेखित केल्या जाव्यात आणि त्या ठिकाणी त्यांना दिलासा मिळावा अशा चांगल्या भावनेनं केलेल्या या महाराष्ट्र शासनाच्या शासकीय उपक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा देत असताना सोनके गावातील सर्वसामान्य जनतेचा आणि नागरिकांचा उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे.
लोकांच्या अडचणी खूप आहेत, रेशन कार्डच्या आहेत, पी एम किसानच्या आहेत, बाकीच्या सगळ्या खूप अडचणी आहेत. सगळ्या ऑफिसचे लोक इथं आलेले आहेत. आमचे पुरवठा निरीक्षक गौरव माने आणि शेती अधिकारी, तलाठी, अं, सर्कल सगळ्याच इथं उपस्थित राहिले आहेत. तरी सगळ्या लोकांनी याचा लाभ घ्यावा. खूप गर्दी झालेली आहे, लोकांनी खूप रिस्पेक्ट चांगला दिलेला आहे. त्याबद्दल कैलास धुमाळ आणि आमचे पुरवठा विभागाचे सगळे अधिकारी हजर राहिले, त्यांचे खूप खूप आभार.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.